मंदिर पूर्ण केलं म्हणून दोघांचा सत्कार केलाय आणि आता म्हणते ते आम्हीच केलं, हे लक्षात ठेवून झालं.
धन्यवाद. यानंतर माननीय नामदार हसन मुश्रीफ साहेब या सभेला मार्गदर्शन करतील.
परवा दिवशी म्हणजे मंगळवारी मुरगुड नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आपण सर्वजण मतदान करणार आहोत आणि हे मतदान राष्ट्रवादी आणि छत्रपती शाहू आघाडीच्या सर्व उमेदवारांच्या घड्याळ आणि कवशी चिन्हासमोरचं बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजयी करावं यासाठी प्रचाराची आपण शेवटची सभा घेतलेली आहे. या सभेला प्रमुख उपस्थित ज्यांनी आताच आपलं मनोगत व्यक्त केलं ते राजे समरजित सिंह घाटगे, या पॅनेलचे दुसरे प्रमुख रणजित सिंह पाटील, गोकुळ संघाचे चेअरमन नवीद मुश्रीफ, ज्यांनी गेल्या 5 वर्षापूर्वी नगराध्यक्षपद भूषवलं ते माझे मित्र राजेखान जमादार, मनोजभाऊ फराकटे, विकास पाटील, अमरसिंह घोरपडे, सुनील मगदूम, रणजित सूर्यवंशी, विश्वजित पाटील, पद्मसिंह पाटील, सुनील आपल्या नगराध्यक्ष उमेदवार तस्लीम जमादार वहिनी, संतोष वणकर, दगडू शिनवी, अनंत फर्नांडिस, बाजीराव चांदेकर, उत्तम कापशे, अमर चौगले, राजाराम गोदडे. आता लिहून देणाऱ्या एवढीच नावं मला दिलेली आहेत, त्यामुळे कोणाची राहिली असेल तर त्यांनी मला माफ करावं आणि राग असेल तर त्यांच्यावर आपण काढावा. आणि आज इथं उपस्थित असलेल्या आमच्या भोसले वहिनी, व्यासपीठावर सर्व उपस्थित आपले उमेदवार, सर्व संस्थांचे पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने उपस्थित माझ्या माता भगिनी, मतदार बंधू भगिनी आणि तरुण मित्रांनो आणि पत्रकार बंधूंनो, मला वाटतंय परवा दिवशी आता निवडणूक आपली होणार आहे आणि यापूर्वी निवडणूक आयोगाने जाहीर केल्याप्रमाणे आजचा प्रचाराचा शेवटचा दिवस होता आणि आम्ही ही शेवटची सभा ही आयोजित केली. तोपर्यंत निवडणूक आयोगानं आणखीन एक दिवस उद्याचा वाढवला. जरी वाढवला असला तरी उमेदवारांना बरीच कामं करावी लागतात शेवटच्या दिवशी, म्हणून त्यांना मोकळं ठेवलं पाहिजे आपण. त्यांना मतदारांना भेटावं लागतं. गुलाबराव पाटील म्हणाले भाषणात, रात्री खाटा घालून झोपा, लक्ष्मी म्हणते मी आले दारात, असं काय काय असते ते. ठीक आहे, मी त्याचा उल्लेख आता काही करणार नाही, परंतु शेवटचा दिवस हा नियोजनाच्या दृष्टीने अतिशय महत्वाचा असतो. यासाठी आजच सभेचा आम्ही निर्णय घेतला आणि ही सभा करून मी गडहिंग्लजला आणि त्यानंतर मी आणि राजेसाहेब कागलला शेवटची सभा घेणार आहोत. बंधू राजे खान जमादार यांनी आपल्या सगळ्या भावना, थोडंसं मी आवरल्यामुळे ते आवरले, नंतर त्यांचं मुक्त विद्यापीठ अनेक तासभर चाललं असतं. म्हणजे जो दिसल चेहरा, म्हणजे एखादा कार्यकर्ता आपल्या राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये केलेलं काम कसं प्रभावीपणानं सांगू शकतो, मला वाटतं आपले विरोधी उमेदवार एवढं सांगू शकतील का? आमच्या अनेक भाषणात मी आणि राजेसाहेबांनी जवळजवळ 9-10 इथं कॉर्नर सभा घेतल्या. त्या त्यावेळा राजेखांना त्या त्या प्रभागातल्या कामांची इतकी प्रचंड यादी व्यक्तिगत याची वाचली. मला वाटतं एवढी गर्दी बघितल्यानंतर, एवढं त्यांना काम बघितल्यानंतर या नगरपालिकेमध्ये येणाऱ्या 3 तारखेला राष्ट्रवादी शाहू आघाडीचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही. आता हे सांगण्यासाठी कुठल्याही कुडबुड्याची ज्योतिषाची गरज राहिलेली नाही. कारण आम्ही दोघांनी ठरवलं की एकही माणूस परगावचा आपण आणू द्यायचा नाही, नाहीतर कालच्यासारखं आम्ही गर्दी केली असती तर जागाच मावली नसती. कागलाची झाली ती. आम्ही म्हटलं कागल मरगुडचीच किती माणसं येतात तेवढीच बघायची आपण. मला वाटतं अतिशय लक्षणीय उपस्थिती आहे. अनेक सभेच्या निमित्ताने मी उपस्थित राहिलेलो आहे. यांनी इतक्या मोठ्या संख्येनं माता भगिनी येत आहेत, याचा अर्थ या पॅनेलला ते आशीर्वाद देण्यासाठी आलेले आहेत आणि या माता भगिनींचा आशीर्वाद या निवडणुकीपर्यंत विजयापर्यंत नेल्याशिवाय राहणार नाही. बंधू भगिनींनो, नगरपालिकेचा अजेंडा आम्ही काय करणार आहोत, काय आपले महत्वाचे विषय इथं राहिलेले आहेत, हे सगळं झाले सांगून आमचं.
परंतु ज्याच्यासाठी राजेखांनी एक विषय इथं छेडला तो म्हणजे माझ्या आणि राजेसाहेबांच्या युतीचा. बंधू सांगा, आमची युती मुख्यमंत्री महोदयाने केली, बी फॉर्म देण्याच्या आदल्या दिवशी केली. मुख्यमंत्री हे राज्याचे सर्वश्रेष्ठ पद आहे, मी त्यांच्या मंत्रिमंडळातला सहकारी आहे आणि राजेसाहेब त्यांचे ब्ल्यू आईड आहे. ब्ल्यू आईड म्हणजे काय म्हणतात त्याला, आणि ते आहेत पवार साहेबांच्या गटात आज टेक्निकली. तर आम्हाला बोलावलं आणि त्यांनी सांगितलं की तुम्हाला दोघांना एकत्र यावं लागेल. त्यांनी तोडगा दिला, तोडग्याप्रमाणे आम्ही एकत्र आलो आणि आम्हाला संधीच मिळाली नाही, कारण 11 वर्ष आम्ही संघर्ष केलेला होता, भांडणं केलेली होती, भाषणं तर अशी केलेली होती लाजवाब. म्हणजे आता जरी तुम्ही दाखवली की म्हणाले ज्याला हीच भाषण आणि आता बसलेली हीच काही, आणि कसलेही हास्य न राखता गेल्या दोन्ही विधानसभेच्या निवडणुकीत आम्ही संघर्ष केला, कार्यकर्त्यांनी भांडणं केली, डोके फुटली, हे सगळं खरं आहे. आणि आम्ही त्याच वेळेला कार्यकर्त्यांना सांगितलं की आम्ही तुम्हाला न विचारता आम्ही युती केली, त्यामुळे आम्ही दिलगीर आहोत. मुख्यमंत्री महोदयांचा आग्रह होता आणि आमची भूमिका आम्ही पत्रकाराद्वारे, पत्रकारांच्या वतीने प्रसिद्ध माध्यमामध्ये आणि आम्ही मेळाव्याच्या वेळेला जाहीर केली. ते आम्ही सांगितलं की बाबा तालुक्यात आता हा संघर्ष मिटला. बहुतांशी लोकांना असं वाटलं की बरं झालं हा संघर्ष एकदा मिटला, दोघे एकत्र आले, काहीतरी पुढं मुख्यमंत्र्यांनी ठरवलं असेल दोघांचं, त्यामुळे आपला विकास होईल, व्यक्तिगत ज्या योजना होत्या त्या राबवण्यामध्ये ज्या अडचणी येत होत्या त्या दूर झाल्या, असं बहुतांशी लोकांना वाटलं. परंतु काही लोकांना फार वाईट वाटलं की आम्ही दोघं जे एकत्रच येऊ नये, सतत आमची हाणामारीच व्हावी, हसन मुश्रीफ माझ्यावरच अवलंबून राहायला पाहिजे, समरजित घाटगे माझ्यावरच अवलंबून राहायला पाहिजे, असं मानणारा एक वर्ग होता. आम्ही तर कुणावर टीका केली नव्हती. आम्ही सांगितलं की तालुक्याच्या विकासासाठी, जनतेच्या भल्यासाठी, जिल्ह्याच्या राजकारणासाठी आम्ही एकत्र येतोय, एवढंच आमचे उद्गार होते. परंतु काय काय अर्थ लावले गेले, आमची ईडी काढली गेली, जमिनीचं आरक्षण काढलं गेलं. म्हणजे यामधून आमची युती ही किती लोकांना पचलेली नाही याचं एक निदर्शक आहे. माझं मत आहे की जो कर्तृत्ववान माणूस आहे, जो अनेक वर्षे या सामाजिक राजकारणामध्ये आपल्या स्वतःच्या कर्तृत्वानं मोठे झालेला माणूस आहे, तो कधीच या युतीला भीक घालत नाही. आणि या भीतीपोटी त्यांनी आमच्यावर टीका केली. कालही ते कागलला आले, कालही कागलला त्यांनी घाई गडबडीने भाषण उरकलं. ठीक आहे, मी काही त्यांच्यावर आज बोलणार नाही. मी त्यावेळेला म्हणालो होतो की मी आणि समरजितसिंह राजे आणि संजय वाजरे एकत्र असलो आणि ते जरी आमच्यावर येणार असले, युतीचे घटक आहेत, आम्ही त्यांना घेऊन काम करू. त्या भावनाही त्या दिवशी आम्ही व्यक्त केलेल्या होत्या. पण असं असताना दुर्दैवाने टीका करतायत आणि आमच्या युतीला ते दिष्ट लावतायत, ते का बरोबर नाही, ते योग्य नाही. पण आता आम्ही एकत्र आलेलो आहोत एकत्र राहण्यासाठी. आणि म्हणून भविष्यामध्ये या तालुक्याच्या, राज्याच्या आणि जिल्ह्याच्या राजकारणामध्ये कागल तालुका पहिला होता आणि निश्चितपणे कागल तालुकाच या जिल्ह्याचं राजकारण करेल असा विश्वास मी या निमित्ताने देतो. आणि त्याचा उल्लेख राजेसाहेबांनी केला. ही काय पहिली युती झाली. कैलासवासी शामराव भिवाजी पाटील मंडलिक साहेबांची सुद्धा असाच संघर्ष होता. तो काही दिवसांनी मिटला, ते एका वळणावर एकत्र आले, शेवटच्या श्वासापर्यंत एकत्र राहिले. नंतर त्याचा उल्लेख त्यांनी केला कैलासवासी मंडलिक साहेब आणि राजेसाहेब. तुम्ही आठवा, 78, 80 आणि 85 3 विधानसभेच्या निवडणुका, 12 खून पडले, 12. अनेकांची टाळकी फुटलेली होती. कागलचा एक महिलांचा ट्रक ज्यावेळा इथे मुरगुडच्या प्रचार आला त्यावेळा हळदीच्या डोंगरावर दगडफेक झाली आणि अनेकांची डुक्की फुटली महिलांची. इतका तर संघर्ष आमचा कधी झाला नाही. आमची भांडणं झाली नाहीत, काय नाहीत. एक वेगळ्या प्रकारचं राजकारण आम्ही केलं. गटचट कसे मोडून निघतील आणि येणारा माणूस हा आपल्याकडे लोकप्रतिनिधी आहे किंवा आपल्या हातात शक्ती आहे म्हणून आलेला आहे, त्याचं काम कसं होईल हे बघण्याचा प्रयत्न केल्यामुळं थोडंसं अनेक प्रकरण हे निवडलं. संघर्ष राहिला तर निवडणुकीत तो राहणार, परंतु 11 वर्षामध्ये असे काही कटू प्रसंग फारसे घडले नाहीत. आणि आम्ही एकत्र येत असताना बंधूंनो, या तालुक्याचा भवितव्य फार मोठं उज्ज्वल आहे, एवढाच भविष्य मी या निमित्ताने आपल्यासमोर करणार आहे. आता कागल तालुक्याला वजा करून कुणालाही राज्यामध्ये राजकारण करता येणार नाही, एवढा मोठा दबदबा या निमित्ताने निर्माण होईल. आणि म्हणून या रथयात्रेमध्ये, विकास यात्रेमध्ये बाबा आमच्यावर आहेत, त्यांनी आमच्यामध्ये सामील व्हावं. बरं, येणारच नसतील तर मग शेवटी संघर्ष अटळ राहील. शेवटी राजकारणामध्ये निवडणुका येतात, निवडणुका जातात, निवडणुका लढवाव्या लागतात आणि निवडणुका जिंकण्यासाठी जे करावं लागतं ते करावं लागतं. आज या मुरगुड नगरपालिकेच्या निमित्ताने राजेखांनी संपूर्ण विकासाची कामाचा आढावा आपल्यासमोर घेतलेला आहे. अंबाबाई मंदिर आज या निवडणुकीमध्ये सर्व प्रमुख प्रचाराचा मुद्दा आहे. आणि मी मागेही सांगितलं होतं, काय आता अंबाबाई बघून घ्यायची घेईल, आता बाकी चर्चाच करू नका. 3 तारखेला अंबाबाई सांगेल काय आहे ते खरं. त्यानंतर आपल्या गावात पिण्याची योजना झाली, त्यामध्ये काही त्रुटी आहेत. बाजारपेठ हे सुशोभीकरण झालं, 10.5 कोटीचा निधी आपण दिला आणि प्रचंड निधी, कारण ही सत्ता ही तशी एकत्रितपणानं कधी आमच्याकडे आली नाही, कधी या घराण्याकडे कधी त्या घराण्याकडे. आम्ही मात्र हमाल, निधी द्यायचा, टाळ्या वाजवायच्या येऊन आणि जायचं. पण या शहरामध्ये काय पाहिजे, कसं वैशिष्ट्यपूर्ण काम झालं पाहिजे, कशाची आज गरज आहे, त्याचा ना मास्टर प्लॅन झाला ना व्हिजन समोर आलं. आणि म्हणून काही प्रमुख विषय जे राहिलेले आहेत ते त्यामुळे राहिलेले आहेत. आपण विकास कामाकडे लक्ष न देता आपण इतर गोष्टीकडे जास्त लक्ष दिलं. म्हणून आज गरज सगळ्यात जास्त काय, त्याचा उल्लेख रणजित पाटलांनी केला. आज आपली अंडरग्राऊंड ड्रेनेज व्यवस्था होणं हे अतिशय गरजेचं आहे. वाटते 40-50 वर्षाचा आपला प्रश्न पुढच्या पिढीचा प्रश्न मिटणार आहे. हे सगळं पाणी सांडपाणी हे अंडरग्राऊंड STP प्लॅन्टला नेणं, प्रोसेस करणं आणि नदीमध्ये सोडावं लागेल. तर आजूबाजूच्या गावांना तुमच्या पाण्याचा फार मोठा त्रास होत आहे. लोक मला भेटतायत, त्यांचे आरोग्याचे प्रश्न तयार होत आहेत आणि हे काम आपल्याला प्राधान्याने घ्यावं लागेल. कदाचित 150 कोटीचा आज प्रकल्प आहे, तो 200 कोटीचा होईल. त्याला अमृत योजनेतून केंद्र सरकार निधी देत आहे. आपल्याला राज्य सरकार 10% आणि 90% केंद्र सरकारचं ही योजना होऊ शकते, ही आपल्याला हातात घ्यावी लागेल. दुसरा प्रश्न मांडला, आपला प्रॉपर्टी कार्ड नाही, म्हणजे आपण 2 फाळे भरतो. तो प्रॉपर्टी कार्डचा प्रश्न मी आणि साहेब मिटिंग घेऊन सोडू.
त्याच्यामध्ये अनेक अडचणी आहेत. त्यामध्ये सनदा कोणाकडे नाहीत, सरकारने ज्यावेळेला जमीन तुम्हाला दिली त्याच्या पैसे भरल्याच्या पावत्या आपल्याकडे नाहीत, काही आरक्षणं पडलेली आहेत, काही डीपी प्लॅनमध्ये ते वगळायची गरज आहे, असे अनेक प्रश्न आहेत. हे काय तात्काळ होईल असं नाही, परंतु हा प्रयत्न आपण सुरू करू आणि त्या लोकांना दिलासा देण्याचा प्रयत्न करू. आता घरकुलाचा प्रश्न आपण मांडला, मी अनेक वेळा त्याचा उल्लेख केला की आपण कागलला अशी 3000 घरं 10,000 रुपये मध्ये आणि 50,000 रुपये देण्याचा प्रयत्न आपण केला. इतकं सुंदर बांधकाम आपण केलं. मुंबईसारखे टावरच्या टावर आपण उभे केले. राजेसाहेब मध्ये म्हाडाचे अध्यक्ष झाले, त्यांनी म्हाडाची योजना तिथं आणली. बंधू घराचे बांधकाम इतकं दर्जेदार झालेलं आहे. माझं घर बांधलं आणि घरकुल दिलं, आम्ही काही उपकार केलेले नाही, परंतु जो लोकप्रतिनिधी होणारा आनंद किती महत्वाचा आहे, हा महत्वाचा भाग आहे. एखाद्या रमाई घराचं 2.5 लाख रुपये रमाईचं घराचं अनुदान आपण देतोय दलित समाजाला. ते स्वतःचा श्रम कष्ट, कोण गौंडी असतो, कोण सेंटरिंगवाला असतो, ते स्वतःचे थोडे पैसे घालतात आणि घराचं उद्घाटन केल्यानंतर आम्हाला होणारा आनंद, त्याची पत्नी त्या बर्शीनकट्ट्यावर जेवण करते, डायनिंग टेबलवर बसून नवरा बायको जेवतायत, मुलं जेवतायत, ते टीव्ही बघतायत, अभ्यास करतायत, परंतु नुसतं घर होत नाही, पूर्णपणानं त्या घरामध्ये स्वच्छता आणि संस्कृती येते आणि मुलांना सुद्धा चांगलं राहण्यासाठी घर हे स्वच्छ असणं, चांगलं असणं आणि स्वतःचं हक्काचं छत असावं, किती स्वप्न आहे लोकांचं. माझ्या जीवनात येऊन स्वतःचं एक हक्काचं छत व्हावं, काय परिस्थिती आहे. अनेक वर्ष या शहरात लोक राहत आहेत, त्याला स्वतःचं घर नाही. अनेक कुटुंब असे आहेत की पहिल्यांदा 2 भाऊ होते, नंतर 4 त्यांना मुलं झाली, 8ची 16 झाली, 16ची 32 झाली. जागा किती राहिली? काय करायचं नवीन मुलांनी, जे तरुण मुलं आणि मुली होत आहेत त्या घरामध्ये कसं जीवन जगायचं त्यांनी? कपडाच्या पडद्या लावून अनेक कुटुंब राहत आहेत आणि म्हणून 300 स्क्वेअर फुटाचं घर तशा कुटुंबाला देण्याची आवश्यकता आहे. ते कागलमध्ये आपण देण्याचा प्रयत्न केला आहे. जे जुनं घर आहे त्या सगळ्या भावाने सांगायचं की हे याला ह्यो राहायला तयार आहे, ह्याला सोडायचं. राहिलेल्या सगळ्यांना नवीन घरकुल 1 BHKचं आमच्या कागलात 10 लाख किंमत आहे, आपल्या 7-8 लाख होईल, ते देण्याची जबाबदारी ही नगरपालिकेची असली पाहिजे. बंधून, अशा योजना आपण कधीच आणल्या नाही. आता राजे खान परिषदेला जो आला तो आला, मी 99 साली मंत्री झालो, विशेष सहाय्य खातं माझ्याकडे आलं आणि पंचायत समितीचा सभापती म्हणून मी लक्षात आलं माझ्या आलं होतं की लोकांचे प्रश्न आहेत.
गरीब सामान्य माणसाला असं वाटतंय की लोकप्रतिनिधी फक्त होऊन माझा रस्ता करावा, गटार करावी, पाणी करावी एवढ्या अपेक्षा नाहीत. मला आज जेवायला पैसा नाही, माझ्याकडे आज 2 वेळ तर मी उपाशी आहे, माझी मुलं शिकून बेकार आहेत, त्याच्या हाताला काम नाही. माझं जीवन सुसह्य करावं, माझ्या जीवनात चांगले दिवस आणावेत, म्हणून ह्या योजनेचा फायदा म्हणजे जनतेच्यासाठी राजे खाननी फार मोठ्या प्रमाणात घेतला. मुरगुडमध्ये खऱ्या अर्थानं संजय गांधी निराधार योजना विधवा भगिनीची, परित्यक्त्या भगिनीची, 65 वर्षाच्या वरच्या आई वडिलांची, अपंगाची जर या मुरगुडमध्ये कुणी आणली असेल, राबवली असेल तर राजे खाननं राबवली आणि म्हणून राजे खान हा पहिला नगराध्यक्ष होऊ शकला. म्हणजे गरिबांचं काम केल्यानंतर किती मोठा आशीर्वाद त्याला मिळू शकतो. मग मोफत ऑपरेशन ज्याचा उल्लेख त्यांनी केला, मी सगळं सांगत बसेल नाही, माझं अजून गडीचं भाषण करून मला कागला जायचं आहे, नाही राजांना एकट्याचं भाषण आटपून थांबावं लागेल मग तिथं. म्हणून अनेक भाषणामध्ये आणि या व्यासपीठावर मी त्याचा उल्लेख केलेला आहे. मी मोफत उपचाराचा उल्लेख केलेला आहे. मी बांधकाम कामगाराच्या सगळ्या योजना मी तोंडपाठ तुम्हाला सांगितलेल्या आहेत. परंतु जी संधी मिळाली त्यामध्ये राजे खानना अतिशय चांगला फायदा केला आणि शेवटी राजे साहेबांनी सुद्धा कित्ता गिरवला आणि आमच्या मागोमाग ह्या राबवण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना 1 वर्ष सत्ता जी मिळाली भाजपची, त्यामुळे गाडी अशी सुसाट सुटली. आता म्हटलं काय तर भानगड आहे, थांबवली पाहिजे. शेवटी आम्हीच गेलो युतीमध्ये. ठीक आहे, माझं म्हणणं काय की राजे खानने आज आपल्यासमोर पूर्णपणानं मुरगुडचं चित्र उभं केलेलं आहे. रणजित पाटील आणि राजे खान आणि रणजित सूर्यवंशी आमचे 3 नेते मंडळींनी हे पॅनेल केलेलं आहे. माझा आणि राजेसाहेबांचा याला आशीर्वाद आहे. आणि एक गोष्ट आम्ही दोघंही सांगू इच्छितो, तुम्ही एकदा सत्ता द्या आमच्या हातात बहुमतानं, या मुरगुडचा आम्ही स्वर्ग केल्याशिवाय राहणार नाही. जे जे प्रश्न प्रलंबित आहेत, मी कागल शहरात जाऊन बघावं अशा म्हटलं की 4-5 इष्टे देतो, जाऊन बघून या. म्हणजे कशा पद्धतीने काम करावं लागतं. बंधू भगिनींनो, आमची बारीक नजर असेल, पारदर्शीपणाचा आग्रह आमचा असेल आणि आम्ही दोघं हंटर घेऊन हे काम कसं करतात, आम्ही जे काही वचनं दिले ते पूर्ण कसं करतात, त्याचं डोळ्यात तेल घालून काम करू, एवढा विश्वास या निमित्ताने आपल्याला देतोय. आता छत्रपती शाहू महाराजांनी त्या काळात बापूसाहेब महाराजांनी तलाव बांधला आणि पहिली पाण्याची चावी तुम्हाला दिलेली होती, ती आता चावी तुम्ही तिथे बघताय. म्हणजे कोणतरी आलाय आणि उठून आपण नेतृत्व करते असं नाही. मी 25-30 वर्ष इथला आमदार आहे, मंत्री आहे, ते स्वतः यांची नाळ आपल्या नगरीशी जुळलेली आहे. म्हणजे आम्ही परके नाही, आम्ही मुरगुडचे रहिवासी आहे समजा आम्हाला. आणि या मुरगुड शहराबद्दलची आत्मीयता मुरगुड शहर कसं वाढावं यासाठी आमचा असलेला दृष्टिकोन आपण समजून घ्या आणि गरीब आणि सामान्य माणसासाठी आणि या शहराच्या विकासासाठी येणाऱ्या 2 तारखेला कशाचाही विचार करू नका, याचा उल्लेख पाटलांनी केला. 2 दिवस प्रयोग होतील, 2 दिवस अफवा उठतील. ह्या बाजूला अफवेचं प्रयोग फार फुटते. बिजली तिट्ट्यावरनं आणि मुरगुडनं काय उठल त्याचा काही नियमच नाही, म्हणून त्यापासून सावध राहा. जातीवाद बोकाळण्याची शक्यता आहे, त्यापासून सावध राहा. छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा कसा असावा हे आताच राजेखांनी सांगितलेलं आहे. त्यांनी सांगितलं आपल्या आजोबापासूनचा इतिहास, त्यांनी सांगितलं भगवा झेंडा कसा फडकवला नगरपालिकेवर हे त्यांनी सांगितलं. त्यांनी सांगितलं की आता आम्ही छत्रपती शाहू, फुले, आंबेडकर आणि संभाजी महाराजांचे पुतळे आपल्याकडून उभे करणार आहोत, हा त्यांनी संकल्प सोडलेला आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्याकडे सुद्धा जे सरदार होते तशापैकी आज राजेखानची भूमिका या शहरामध्ये आहे. मला वाटते कशाचाही विचार न करता आपण नगराध्यक्ष पदासाठी जमादार बहिणी आणि या सगळ्या उमेदवारांना प्रचंड मताने निवडून द्यावं आणि 3 तारखेला आम्हाला गुलाल घेऊन आम्हाला इथे येण्याची संधी द्यावी अशी विनंती करतो, आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Live 24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी,
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
Live 24 तास न्यूज, श्वास मराठी माणसांचा.
नमस्कार, मी स्वरदा चंद्रशेखर फडणीस. माझं गाव समृद्ध गाव, माझ्या गावचा इतिहास, माझ्या गावचा बदल मला सारं काही सर्वांना अभिमानानं सांगायचंय. गावगाड्याच्या परिवर्तनाची नांदी, विकासातून झालेला कायापालट सारं काही Live 24 तास न्यूजवर विकासाच्या वाटेवरचं गाव या मालिकेतून माझ्या गावचं बदलतं रूप पाहण्यासाठी मी सहभागी होतीये. तुम्हीही सहभागी व्हा. पाहायला विसरू नका विकासाच्या वाटेवरचं गाव Live 24 तास न्यूजवर. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Live 24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.